Tula pahate re ही मालिका तुम्हाला आठवते का? या मालिकेतील ईशाच्या आईला तुम्ही ओळखलत का? ही अभिनेत्री आहे gargi phule. Gargi phule यांना आपण राजा राणीची ग जोडी, sundara mana madhe bharli अशा मालिकांसाठी ओळखतो. gargi phule या ज्येष्ठ अभिनेते nilu phule यांची मुलगी. पण आपल्या वडिलांच्या नावाचा कुठल्याही प्रकारचा गैरवापर न करून घेता गार्गी यांनी स्वतःचं करिअर बनवलं. फारच कमी जणांना गार्गी यांच्या वैयक्तिक आयुष्याची माहिती आहे. Tula Pahate Re मधून लोकप्रिय झाल्यानंतर त्या nilu phule यांच्या मुलगी असल्याचं समोर आलं. पण फारच कमी जणांना हे ठाऊक आहे की gargi phule यांचे पती देखील अभिनेते आहेत. त्यांच्या पतीचं नाव आहे अनिल थत्ते. अनिल थत्ते यांचा चेहरा ओळखीचा वाटतोय ना? अगदी बरोबर. तुम्ही त्यांना इंद्रायणी या मालिकेत व्यंकू महाराजांच्या भूमिकेत पाहिलं आहे. छोट्या पडद्यावरची ती त्यांची पहिलीच भूमिका. याआधी त्यांनी डबल सीट, गर्लफ्रेंड, अमलताश, आईच्या गावात मराठीत बोल अशा चित्रपटांमध्ये काम केलं आहे. गार्गी आणि अनिल यांचं लग्न 2007ला झालं. या दोघांना एक मुलगा आहे, त्याचं नाव अनय थत्ते. तर मग तुम्हाला गार्गी थत्ते आवडतात का? त्यांची आजवरची तुम्हाला आवडलेली भूमिका कोणती हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.